बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील अमोना येथील जिल्हा परिषद शाळेवर गेल्या 2 वर्षापासून शिक्षकांची पदे रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. वारंवार शिक्षण विभागाकडे पाठपुरवठा करून देखील शिक्षक मिळत नसल्याने संतप्त झालेल्या पालक आणि विद्यार्थ्यांनी थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेरच शाळा भरली आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत याच ठिकाणी शाळा भरणार असल्याचा पवित्रा विद्यार्थ्यांसह पालकांनी घेतला.
मी श्वेता विलास खटके, इयत्ता आठवीतली विद्यार्थी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अमोना या गावातल्या शाळेत मुलांना शिक्षक भेटत नाही आहे. तर आम्हाला भाषा ह्या 2 वर्ष झाले तरी आम्हाला भाषा या विषय कोणी शिकवत नाही. आमच्या गावातले अध्यक्ष खूप तडफडत आहे शिक्षक मिळण्यासाठी. जोपर्यंत आम्हाला शिक्षक भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तुम्ही आमच्या पालकावर कारवाई करा का कोणावर बी करा.